स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचं बिगुल काही दिवसापूर्वी वाजलेलं आहे. खरं तर अगदी काही दिवसच आता शिल्लक राहिलेले आहेत. उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी शेवटचे दोन दिवस आता उरलेले आहे. जालना जिल्ह्यातल्या तीन नगर परिषदांची निवडणूक पार पडणार आहे. त्यापैकी सर्वात महत्त्वाची निवडणूक म्हणजे भोकरदन नगर परिषदेची निवडणूक. या नगर परिषदेवर गेल्या अनेक वर्षापासून Congress ची सत्ता आहे, मात्र यावेळी भाजपकडून जास्त जोर लावला जातोय आणि ही सत्ता जी काबीज करण्याचा प्रयत्न जो आहे तो या ठिकाणी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्या माध्यमातून सुरू असल्याचे चित्र जे आहे ते आपल्याला पाहायला मिळते. खरं तर त्यांचे उमेदवार देखील आता ठरल्याचं चित्र जे आहे ते पाहायला मिळते आणि बैठकांचा धडाका देखील सुरू आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी Congress चे जिल्हाध्यक्ष आणि भोकरदनचे माजी नगराध्यक्ष राजेंद्र देशमुख आहेत. देशमुख साहेब, स्वागत आहे तुमचं. खरं तर ही निवडणूक अतिशय तुमच्यासाठी महत्त्वाची आहे. स्वतः माजी केंद्रीय मंत्री आणि त्यांचे पुत्र आमदार संतोष दानवे हे दोघं सुद्धा आता जोरदार कामाला लागलेत. काय सांगणार?
ते जोरदार त्यांच्या पक्षाचं काम करणार, त्यात काही अडचण नाही. पण भोकरदन नगरीनं स सातत्यानं Congress च्या पाठीमागे ताकदीनं राहिलेली आहे. आता ते माजी केंद्रीय मंत्री आहे, पण ते प्रदेशाध्यक्ष असताना या जनतेनं Congress वर विश्वास दाखवला. ते स्वतः प्रदेशाध्यक्ष असताना त्यांनी ही निवडणूक लढवलेली आहे. त्यावेळेलाही आम्ही स्वतंत्र इलेक्शन एकट्या Congress च्या स्वतःच्या बळावर तिथला नगराध्यक्ष आणि नऊ नगर सतरापैकी नऊ नगरसेवक आम्ही निवडून आणलेले. त्यावेळेला त्यांनी पूर्ण ताकद लावल्यानंतर त्यांचे फक्त काही एक तर उमेदवार एका मताने निवडून आलेला होता, चार नगरसेवक ते निवडून आणू शकले होते, राष्ट्रवादीचे चार आणि भाजपचे चार, असे आम्ही ते तिन्ही पक्ष वेगळे लढलेला असताना आम्ही अशा पद्धतीने इथं निवडणूक समोर गेलो आणि जनतेने आमच्यावर विश्वास टाकलेला आहे.
बरं, या निवडणुकीचा प्रमुख मुद्दा कोणता राहणार आहे? तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार आहेत किंवा काय त्यांना सांगणार आहेत?
भोकरदन नगरीवर Congress ची सत्ता असताना इथं इथली स्वच्छतेचं काम असेल, पाण्याचा प्रश्न असेल, फार व्यवस्थित आम्ही हाताळला. दुष्काळ पडलेला असताना अठरा एकोणीसमध्ये ज्यावेळेला दुष्काळ पडला, धरणात एक थेंब पाणी नव्हतं, त्यावेळेला आम्ही आठ महिने टँकरनं पाणी आणून पाचव्या सहाव्या दिवशी त्यांना पाणी जनतेला दिलं, कुठेही त्यांना त्रास होऊ दिला नाही. पण ह्या चार वर्ष प्रशासकीय काळात इथं आमचे आमदार विरोधी पक्षाचे असल्यामुळे सरकार विरोधी पक्षाच्या या चार वर्षाच्या काळात असताना त्यांनी पूर्ण नियंत्रण प्रशासनावर त्यांचं असताना ही चार वर्षात इथं जनतेला योग्य पद्धतीनं पाणी पाजू शकले नाही. मागच्या वर्षी धरणात पाणी नव्हतं. आम्ही आम म्हणजे पंचवीस टक्के खर्चात आम्ही सहाव्या सातव्या दिवशी पाणी पाजलं आणि यांनी त्याच्या तीनपट खर्च करून महिन्याला पाणी टँकरनं पाजू शकले नाही. आणि इथं आताही धरण भरलेलं असताना धरण ओव्हरफ्लो होतं आहे आणि आमच्या भोकरदनमध्ये पंधरा वीस पंधरा ते वीस दिवसाला शहरात पाणी येतं. हे असं ढिसाळ कारभार त्यांच्या कार्यकाळात, त्यांच्या प्रशासकीय काळात त्यांनी या जनतेला दाखवलेला आहे.
त्यांचे उमेदवार जवळपास आता सर्वजण ठरलेले आहेत. तुमचे ठरलेत का उमेदवार? काही चाचपणी सुरू आहेत का?
ठीक आहे, ते म्हणतात, पण त्यांचं आज उमेदवार नाही, ते उमेदवाराची पळवापळी करतायत, बळजबरीनं उमेदवार उभे करतायत. आमच्याकडे वीस प्रभा म्हणजे दहा प्रभागात वीस उमेदवार, त्या प्रत्येक ठिकाणी दोन दोन तीन तीन उमेदवार आम्ही डमीसहित जवळ सगळ्या प्रभागात उमेदवारचे फॉर्म भरून तयार आहे आणि अध्यक्षाचे तीन आमचे इच्छुक उमेदवार आहे आणि त्या ते सगळ्यांचे फॉर्म भरून तयार आहे. आम्ही उद्या सगळे फॉर्म आम्ही आघाडीचा प्रयत्न आमचा उद्या दुपारपर्यंत शेवटच्या क्षणापर्यंत आम्ही करणार आहोत. जर आघाडी झाली तर आघाडीसहित, जर आघाडी झाली नाही तर आघाडीशिवाय आम्ही Congress पक्षाच्या स्वतःच्या बळावर आम्ही पूर्णच्या पूर्ण नगरसेवक आणि अध्यक्ष हे लढवणार आहोत. पण आमचा शेवटपर्यंत धर्मनिरपेक्ष पक्षा मतदार जे आहेत ते विभागणी होऊ नये आणि त्याचा फायदा भाजपला मिळू नये यासाठी शेवटपर्यंत आघाडीचा प्रयत्न करणार आहोत.
बरं, तुमचे मित्र पक्षाचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्यासोबत तुम्ही काय बोलला आहात का आघाडी करण्याच्या संदर्भात? कोणाकोणाला सोबत घेणार आहात तुम्ही?
उबाठा गट आमच्यासोबत आलेला आहे, त्यांच्यासोबत बोलणी झालेली आहे, त्यांचे उमेदवार आमच्याबरोबर घेतलेले आहे. पण आता शरद पवार राष्ट्रवादी गटाकडे बरोबर आमची माजी आमदार चंद्रकांत दानवे यांच्यासोबत दोन वेळेला माझी बैठक झाली. दोन वेळेला माझे आमचे खासदार आदरणीय डॉक्टर कल्याण काळेसाहेब हेही बोलले आणि आजच मी फोनवर आमचे माजी मंत्री राजेश टोपे साहेब यांच्या राजेश भैया टोपे साहेब यांच्याशी बोललो. त्यांनी असं सक्रिय आम्हाला प्रतिसाद दिला. पण आता शेवट आमचा प्रयत्न माजी आमदार चंद्रकांत दानवेसोबत आज रात्री किंवा उद्या सकाळी आमची शेवटची बैठक होईल, त्यातून मार्ग निघाला तर निश्चित आम्ही एकत्र लढू, आमचे प्रयत्न चालू आहे.
बरं, आघाडी झाली नाही तर संपूर्ण जागा लढवण्यासाठी तुम्ही सज्ज आहात?
निश्चितच मी जिल्हाध्यक्ष म्हणून माझे पूर्ण तयारी केलेली आहे आणि पक्ष म्हणून आम्ही पूर्ण तयारीनं आहोत. जर आघाडी झाली नाही तर स्वबळावर लढण्याची आमची तयारी आहे.
आघाडी झाली तर नगराध्यक्ष पदावर कुणाचा दावा राहील?
आणि निश्चितच ज्याचं ज्याच्याकडे जे पद होतं त्याच्याकडे ते पद जातं, हा नैसर्गिक नियम आहे आणि त्या नियमानुसार ही मागची बॉडी पूर्ण अध्यक्ष आमचा होता, उपाध्यक्ष आमचा होता, नऊ नगरसेवक आमचे तिथं निवडून आले होते मेजॉरिटीतून, सतरापैकी नऊ नगरसेवक होते, म्हणजे पूर्ण म मेजॉरिटी आमच्याकडे होती. त्यामुळं अध्यक्षपद देण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. आघाडी झाली तरी Congress कडेच अध्यक्षपद राहणार, आघाडी नाही झाली तरी आम्ही आमच्या अध्यक्षाचा उमेदवार आमचा उतरवणार.
तर नक्कीच आपण पाहतोय की हे होते Congress चे जिल्हाध्यक्ष राजेंद्र देशमुख, माजी नगराध्यक्ष सुद्धा ते या ठिकाणचे राहिलेले आहेत. त्यामुळे यावेळेस आघाडी झाली तरी सुद्धा नगराध्यक्ष पदावर आमचाच दावा राहील आणि आघाडी नाही झाली तरी सुद्धा आम्ही स्वबळावर लढण्यासाठी सज्ज असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. Ramnath Dhakane, T V nine Marathi, Bhokardan.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.